सलाम. प्रभूचे आभार मानूया, प्रभूचे आभार मानूया.
सलाम.
प्रभूने पुन्हा एकदा अशा प्रकारे तुम्हाला आणि मला एक सुंदरशी संधी दिली सकाळी देवाच्या वचनातून मनन करण्याकरिता. गीतामध्ये देखील प्रियांनो आम्ही एक छोटीशी प्रार्थना त्या गीतामधून आम्हाला पाहावयास मिळाली आणि आजच्या ह्या सकाळी देखील प्रभूची इच्छा असल्यास आम्ही प्रार्थना ह्या विषयावर काही मनन करणार आहोत. प्रभू येशू ख्रिस्त हा प्रार्थना करणारा सर्वात मोठा आदर्श आणि उदाहरण देवपित्याने आमच्या समोर पवित्र शास्त्रामध्ये ठेवलेला आहे. आणि म्हणून आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला वारंवार शुभवर्तमानामध्ये प्रार्थना करणारा असा पाहतो. प्रार्थना देवासोबत बोलणे, प्रार्थना देवासोबत संभाषण करून आपल्या जीवनाच्या सर्व गरजा, आपल्या जीवनातील सर्व आवश्यकता हे देवापासून प्राप्तीची आम्ही आशा आणि अपेक्षा बाळगतो. आणि त्यावेळेस तो मनुष्य परिपूर्णरित्या देवावर अवलंबून असतो. आणि म्हणून आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला परिपूर्णरित्या पित्याच्या वरती अवलंबून असताना आम्हाला ह्या शुभवर्तमानामध्ये तो पाहावयास मिळतो. आम्ही सर्वच पाहणार नाही, परंतु लूक एक मात्र असं पुस्तक आहे, असं शुभवर्तमान आहे ज्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रार्थनेच्या कृतीला पवित्र आत्म्याने विशेष करून त्याची नोंद घेतलेली आहे. जर आम्ही शुभवर्तमानामध्ये पाहिलं तर मत्तयमध्ये अनेक वेळेस प्रार्थना करण्यात आलेल्या आहेत. 17 वेळेस मत्तयमध्ये प्रार्थना आहेत, 13 वेळेस मार्कमध्ये प्रार्थना आहेत, 21 वेळेस लुकामध्ये प्रार्थना करण्यात आलेल्या आहेत आणि 25 वेळेस प्रेषितांच्या कृत्यांमध्ये प्रार्थना करण्यात आलेल्या आहेत. लूक आणि प्रेषितांची कृत्ये हा लिहिणारा लेखक एकच आहे, लूक आहे. एक डॉक्टर आहे, एक वैद्य आहे आणि एक असा वैद्य आहे, जगातील आम्हाला वैद्य किंवा सायन्स पाहायला मिळते जास्त करून देवावर अवलंबून राहत नसतात. ज्यावेळेस डॉक्टर किंवा वैद्याच्या हातून सर्व गोष्टी संपुष्टात येतात, ज्यावेळेस त्याला समजतं की आता माझ्या हातामधून ही केस गेलेली आहे, त्यावेळेस तो त्याच्या पेशंटला आणि त्याच्या नातेवाईकांना सांगतो की आता तुम्ही ह्या पेशंट करिता देवाकडे प्रार्थना करा. म्हणून त्याला देखील माहित आहे की तो देखील काही करू शकत नाही. असा हा वैद्य असणारा लूक हा एक वेगळा वैद्य आहे, जगापासून एकदम वेगळा आहे. हा स्वतःच्या कौशल्यावर, बुद्धीवर अवलंबून राहत नाही.
तर हा जो लूक प्रभू येशू ख्रिस्ताचं मानवी जीवन आमच्या समोर प्रस्तुत करत असताना तो प्रभू येशू ख्रिस्त ह्या लुकाच्या शुभवर्तमानामध्ये आणि प्रेषितांच्या कृत्यांमध्ये प्रेषितांच्या आणि मंडळाच्या प्रार्थना आमच्या समोर नोंदवून आम्ही किती प्रार्थनापूर्वक ह्या जगामध्ये जीवन जगलं पाहिजे, पित्यावर कशा प्रकारे अवलंबून असणं आवश्यक आहे, हे तो पवित्र आत्मा ह्या लुकाच्या लेखकाच्या द्वारे आमच्या समोर वारंवार ठेवतो प्रियांनो. म्हणून लूक मध्ये 7 वेळेस प्रभू येशू ख्रिस्त प्रार्थना करीत आहे हे नोंदवण्यात आलेलं आहे. त्यांनी फक्त 7 वेळेस प्रार्थना केली असे नाही, प्रभूने अनेक वेळेस वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये प्रार्थना केलेली आहे. परंतु लूक त्याच्या त्या शब्दांना, त्याच्या वाक्यांना त्या ठिकाणी विशेष करून नोंदवतो आणि तो अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताची एक विशिष्ट कृती, प्रार्थनेची कृती आमच्या समोर ठेवतो. बघा बरं, लूक ह्याचा 3रा अध्याय आणि त्याच्या 21व्या वचनांमध्ये आम्हाला ते वाक्य पाहायला मिळतात. सर्व लोकांनी बाप्तिस्मा घेतला व येशूही बाप्तिस्मा घेऊन प्रार्थना करीत असता. बघा तो शब्द आणि ते वाक्य, प्रार्थना करीत असता. ही प्रार्थना योहानाने ऐकलेली नाही, ही प्रार्थना लोकांनी ऐकलेली नाही. मग ही प्रार्थना देवाने कशी ऐकली ते आम्हाला समजते ते ह्यावरून की आम्हाला 22व्या वचनामध्ये किंवा 21व्या वचनांमध्ये आकाश उघडले आणि कशा प्रकारे पित्याचं उत्तर आणि पवित्र आत्म्याची मान्यता ह्या प्रार्थनेच्या बरोबर असताना मला पाहावयास मिळते. आणि म्हणून अशा वेळेस 7 वाक्य ह्या प्रेषित ह्या लुकाच्या शुभवर्तमानामध्ये नोंदवण्यात आलेली आहे. ज्यावेळेस आम्ही पुढे पाहतो, 5वा अध्याय 16व्या वचनामध्ये पण नोंदवण्यात आलेली आहे. पण तो अरण्यात अधूनमधून एकांती जाऊन प्रार्थना करीत असत. बघा पुन्हा तो शब्द आलेला आहे, प्रार्थना करीत असे. 6वा अध्याय 12वं वचन बघा, 6वा अध्याय 12वं वचन. त्या दिवसात असे झाले की एकदा तो प्रार्थना करावयास डोंगरावर गेला. 12 प्रेषितांची निवड करताना प्रभू येशू ख्रिस्त संपूर्ण रात्र डोंगरावर प्रार्थना करीत असताना मला पाहावयास मिळतो. त्यावेळेस आम्ही अधिक पुढे जातो लुकाच्या शुभवर्तमानामध्ये 9व्या अध्यायामध्ये पाहतो, 9व्या अध्यायाच्या 18व्या वचनांमध्ये पुन्हा नोंदवण्यात आलेलं आहे. नंतर असे झाले की तो एकांती प्रार्थना करीत असता.
28 वचनांमध्ये पुन्हा नोंदवण्यात आलेली आहे पुढची प्रार्थना. ह्या बोलल्यानंतर, लूक 9:28, ह्या बोलल्यानंतर असे झाले की सुमारे 8 दिवसांनी पेत्र, योहान व याकोब यांना बरोबर घेऊन तो प्रार्थना करावयास डोंगरावर गेला. आता आम्हाला पाहायला मिळतं, प्रभू शिष्यांसोबत देखील प्रार्थनेची त्याची इच्छा दर्शवितो. आम्ही 11व्या अध्यायाच्या पहिल्या वचनांमध्ये ज्यावेळेस पाहतो त्या ठिकाणी देखील 6वी प्रार्थना नोंदवण्यात आलेली आहे. मग असे झाले की, पहिलं वचन, मग असे झाले की तो एका ठिकाणी प्रार्थना करीत होता. आणि ज्यावेळेस आम्ही 22व्या अध्यायामध्ये येतो, त्याची 7वी प्रार्थना 22व्या अध्यायाच्या विशेष करून 41 वचनांमध्ये नोंदवण्यात आलेली आहे. मग तो त्यांच्यापासून सुमारे धोंड्याच्या टप्प्या इतका तो दूर गेला आणि त्याने गुडघे टेकून अशी प्रार्थना केली. ह्या 7ही वचनांमध्ये आम्ही हे वाचलेलं आहे की पवित्र आत्मा प्रभू येशू ख्रिस्ताची ही कृती विशेष करून तुमच्या आणि माझ्यासाठी नोंदवित आहे. नाहीतर फक्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या डायरेक्ट प्रार्थनेचे शब्द ह्या ठिकाणी दिलेले असते, परंतु ह्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त प्रार्थना करीत आहे. याचा अर्थ प्रभू तुम्हाला मला शिकवतो की आमचा प्रभू एक प्रार्थनेशील जीवन जगणारा व्यक्ती होता. आणि म्हणून इब्री लोकांच्या पत्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रार्थनेचा सारांश हा लेखक विशेष करून ह्या लोकांच्या समोर ठेवतो की तो कशा प्रकारे आपल्या देह अवस्थेत असताना आश्रू गाळीत, आक्रोश करीत प्रार्थना करीत असे. सद्भक्तीने ना अनेक गोष्टी त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताच्या बद्दल दिलेल्या आहेत. म्हणजे पवित्र आत्मा प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रार्थनेला गंभीरपणे आमच्या समोर ठेवतो प्रियांनो. या जगामध्ये आम्ही जीवन जगत असताना प्रियांनो, आम्हाला प्रार्थनेची फार आवश्यकता आहे. प्रार्थनेच्या खेरीज आम्ही आमचं जीवन, आमची सेवा पूर्ण करू शकणार नाही प्रियांनो. आणि ज्यावेळेस आम्ही पाहतो 11व्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्तांनी शिष्यांना प्रार्थना शिकवली, ज्यावेळेस शिष्यांना वाटलं की प्रभू योहान बाप्तिस्मा करणारा आपल्या शिष्यांना प्रार्थना शिकवत आहे, म्हणून प्रभूने देखील शिष्यांना प्रार्थना शिकवली. याचा अर्थ प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रार्थनेचा प्रभाव हा शिष्यांच्या जीवनावर अद्भुत प्रकारे झाला. आणि म्हणून शिष्य वारंवार प्रभूला प्रार्थना करीत असताना किंवा पाहत असताना त्यांनी देखील विनंती केली की प्रभू आम्हाला प्रार्थना करावयास शिकव. बघा ना, प्रभूने प्रचार कसा करावा ह्याबद्दल कधी शिकवलं नाही, हा, त्याबद्दलचे काही नियम आमच्या समोर ठेवले. परंतु प्रार्थना मी कशी करावी? कारण प्रचार करताना मनुष्य मनुष्यांसोबत बोलतो, परंतु प्रार्थना करत असताना एक मोठी जबाबदारी एका व्यक्तीवर आहे, कारण तो आपले शब्द, आपलं मुख त्या पित्याकडे करून, जो स्वर्गातील राजा आहे, त्या राजाच्या समोर आपल्या प्रार्थना आणि विनंत्या मांडत असतो. म्हणून उपदेशकाच्या 5व्या अध्यायामध्ये आम्हाला त्या वचनांमध्ये तो त्या ठिकाणी पाहायला मिळतं की राजा समोर कशा प्रकारे आम्ही आमचं तोंड उघडावं, आमचे शब्द अल्प असावेत, आमचे शब्द काय असावेत, कसे असावेत, आम्ही किती बोलावं, हे उपदेशक स्वतः आम्हाला सांगतो प्रियानो. म्हणून प्रार्थना करणं हे हलकं फुलकं नाही प्रियानो. प्रार्थनेला बायबलमध्ये खूप महत्व देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या 7 वेगवेगळ्या भागांमधून, आता तेवढा तर वेळ नाही, पुढच्या वेळेस पण बघूया, जसं जसं प्रभू आम्हाला सत्र देतील त्या त्या प्रकारे आम्ही एक एक प्रार्थनेवर अभ्यास करणार आहोत. सध्याला ह्या राहिलेल्या थोड्याशा वेळामध्ये आम्ही ही पहिली प्रार्थना आणि काही मोलाचे महत्वाचे धडे, आत्मिक धडे शिकण्याचा प्रयत्न करूया प्रियानो. चला, लुकाचं शुभवर्तमान अध्याय 3 आणि वचन 21. सर्व लोकांनी बाप्तिस्मा घेतला व येशूही बाप्तिस्मा घेऊन प्रार्थना करीत असता. पहिली गोष्ट, ह्या प्रार्थनेच्या संदर्भामध्ये प्रभू आम्हाला एक पार्श्वभूमी समोर ठेवत आहे. कोणती पार्श्वभूमी? प्रभू येशू ख्रिस्त बाप्तिस्मा घेण्याकरिता योहानाच्या समोर आणि यार्देन नदीमध्ये उतरलेला आहे. आणि तो शब्द त्या ठिकाणी जो वापरलेला आहे तो असा आहे बघा प्रियांनो, येशू ही. खूप महत्वाचा शब्द आहे येशू ही. याचा अर्थ असा आहे, ह्या भागांमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची तुलना इतर मनुष्यांसोबत करण्यात आलेली आहे. कोणत्या संदर्भामध्ये आम्हाला पाहायला मिळतं, ह्या ठिकाणी इतर लोक बाप्तिस्मा घेण्यासाठी येत होते. त्यांचा बाप्तिस्मा हा पश्चातापासाठी बाप्तिस्मा होता, कारण त्यांच्या जीवनातून त्यांनी पाप केली होती. परंतु ज्यावेळेस ते पाप करत असताना वचनाच्या द्वारे ज्यावेळेस त्यांना समजलं, त्यावेळेस ते आपल्या पापांचा पश्चाताप करून बाप्तिस्मा घेण्यासाठी तयार झाले. आणि परंतु हे लोक आम्हाला प्रार्थना करीत असताना दिसत नाहीत. किंबहुना कदाचित त्यांची प्रार्थना पश्चातापाची असावी की प्रभू देवा आमच्या पापांची क्षमा कर.
परंतु ते नोंदवण्यात आलेली नाही. पवित्र आत्म्याने त्यांची ही प्रार्थना नोंदवलेली नाहीये. परंतु प्रभूची प्रार्थना या ठिकाणी विशेष करून दिलेली आहे. काय प्रार्थना केली आम्हाला त्याच्या उत्तरावरून समजते प्रियांनो. परंतु पहिली गोष्ट आम्हाला समजणं आवश्यक आहे. आता इतर सगळ्या गोष्टी मी सांगत नाही, परंतु जे प्रभू वैयक्तिक मला बोलला ती गोष्ट मी तुमच्या समोर आजच्या सकाळी ठेवत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा आणि इतर लोकांचा बाप्तिस्मा ह्यामध्ये खूप फरक आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा पापी म्हणून त्या ठिकाणी बाप्तिस्मा घेत नाही. प्रभू येशू ख्रिस्त हा मानवजातीच्या वतीनं येणाऱ्या दिवसांमध्ये कालवरीच्या वधस्तंभावर कसा मरणार आहे आणि कशा प्रकारे त्याला पुरणार आहे आणि पुन्हा उठणार आहे, हा जो विधी किंवा हा जो मरणाचा बाप्तिस्मा किंवा दुःख सहनाचा बाप्तिस्मा पुढे जो होणार आहे त्याचा ह्या ठिकाणी तो प्रदर्शन करत असताना मला पाहावयास मिळतो प्रियांनो. आणि म्हणून आमचा प्रश्न पडतो की का बरं प्रभूने बाप्तिस्मा घेतला? त्याचंच उत्तर प्रभूने स्वतः दिलं मत्तय 3:15 मध्ये, सर्व धर्म आचरण पूर्ण होण्याकरिता, ऑल रायचियसनेस है ना. याचा अर्थ असा आहे, सर्व गोष्टी नीट होण्याकरिता, सर्व गोष्टी हे देवाच्या वचनानुसार घडण्याकरिता हा विधी होणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्याला समोर ठेवून प्रभू येशू ख्रिस्त बाप्तिस्मा घेत आहे. पहिला मुद्दा जो प्रभू आमच्या समोर ठेवतो तीही आहे की विधीप्रत प्रभूची गंभीरता आम्हाला पाहावयास मिळते प्रियांनो. तो प्रार्थना करीतच होता, असं नाही सांगितलेलं आहे की त्याने प्रार्थना संपवली प्रियांनो. तो प्रार्थना करीत असता. याचा अर्थ विधीप्रत आमच्या प्रभूची किती गंभीरता आहे हे आम्हाला पाहावयास मिळतो. बाप्तिस्मा विधी ह्यामधून आम्ही लागूकरण म्हणून शिकू शकतो. खरं पाहिला असता ख्रिस्ताचा बाप्तिस्मा आणि विश्वासणाऱ्याचा बाप्तिस्मा हा वेगळा आहे, परंतु काही नैतिक जबाबदाऱ्या, काही नैतिक बाबी आम्ही त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या कृतीतून शिकू शकतो प्रियांनो. कोणती नैतिक जबाबदारी आहे? तुम्ही आणि मी एक विश्वासणारे म्हणून, प्रभूचे संतजन म्हणून आमच्या मंडळांमध्ये, आमच्या समाजामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी प्रभूने आपल्याला ठेवलेलं आहे त्या ठिकाणी हा जो बाप्तिस्मा विधी आहे ह्याला आम्ही सहज किंवा कॅज्युअली किंवा असंच बाबा बुडवायचंय म्हणून बुडवा, आम्हाला त्या प्रकारे घेता येत नाही प्रियांनो. आम्हाला वचन आणि प्रभूची ही कृती दाखविते की बाप्तिस्मा विधी हा फार गंभीर विषय आहे प्रियांनो.
ह्यामध्ये एका विश्वासणाऱ्याचे अधिक नैतिक आणि आत्मिक जबाबदारी आम्हाला पाहावयास मिळतात. जर हा बाप्तिस्मा आम्ही असाच प्रार्थना न करता जर ह्याला सामोरे गेलो तर येणाऱ्या दिवसांमध्ये जसे आज अनेक मंडळांना त्याचा परिणाम भोगावा लागत आहे, तसं येणाऱ्या कालखंडामध्ये आम्हाला देखील प्रियांनो, विशेष करून आमच्या तरुणांच्या बाबतीत, कुटुंबाच्या बाबतीत हा निर्णय चुकल्यामुळं, ह्याला व्यवस्थित न घेतल्यामुळं त्याचा परिणाम वैवाहिक जीवनामध्ये, चुकीच्या निवडीमध्ये आणि मंडळीच्या आत्मिक वातावरणामध्ये होऊ शकतो प्रियांनो. म्हणून प्रभू आम्हाला दाखवतो, प्रभू बाप्तिस्मा विधी हा गंभीर घेणारा प्रभू आहे प्रियांनो. म्हणून तुम्ही आणि मी देखील प्रियांनो ह्याकरिता लक्ष देऊया. आज अनेक बाप्तिस्मे हे फक्त लग्न कार्य पूर्ण करण्याकरिता होत आहेत प्रियांनो, आणि असं आम्ही होऊ देऊ नये. ही तुमची आणि माझी जबाबदारी आहे. त्याकरिता अनेक लोक आपल्याला विरोध करतील, चालतं, काय हरकत नाही. परंतु शास्त्राने आणि ख्रिस्ताने, देवाने जर आम्हाला विरोध करावयास सुरुवात केली ना, तर आम्ही कुठलचेच राहणार नाही. म्हणून हा प्रथम जी गोष्ट प्रभू तुम्हाला मला शिकवितो की ह्या विधीप्रत कशा प्रकारे आमची गंभीरता असणे आवश्यक आहे. प्रभू प्रार्थनापूर्वक त्या पाण्यामध्ये उतरला प्रियांनो, आणि तो प्रार्थना करतच होता प्रियांनो. म्हणून प्रभू तुम्हाला मला देखील सहाय्य करो. येणाऱ्या दिवसांमध्ये हे जे प्रभूने दिलेले विधी आहेत, बघा ना, जुन्या करारामध्ये आम्ही अनेक वेळेस वाचतो, प्रभू तुझे विधी किती अनमोल आहेत, तुझे विधी माझ्या मनाला किती प्रिय आहेत, प्रभू तुझे विधी, तुझ्या विधींमध्ये तुझे आशीर्वाद लपलेले आहेत. खरोखर प्रियांनो, प्रभूचे विधी 2000 वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी हा बाप्तिस्मा विधी संपलेला नाहीये. का बरं? कारण हा सत्य आहे, हा खरा आहे, आणि म्हणून प्रभूने तो अजूनपर्यंत जिवंत ठेवलेला आहे. परंतु आता तुमची माझी जबाबदारी आहे, या विधीप्रत आम्ही प्रार्थनापूर्वक ह्यामध्ये सहभागी व्हायचं प्रियांनो. आणि म्हणून मनामध्ये आम्ही ठरवूया, हे जर प्रार्थना जर करत नसू तर त्या विधीप्रत आमची गंभीरता नाही, हे आम्हाला आणि प्रभूला देखील दिसून येईल प्रियांनो. बघा ना, ज्यावेळेस पौल प्रेषितांच्या कृत्यांमध्ये ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त किंवा ज्यावेळेस अनन्यापर्यंत वचन पोहोचतं की जा पौलासोबत बोलणं कर, मग तो त्या ठिकाणी प्रार्थना करत आहे. आम्हाला देखील पौल प्रार्थना बाप्तिस्मा घेण्याच्या अगोदर तो प्रार्थना करीत असताना पाहावयास मिळतो प्रियांनो. किती मोठे दोन उदाहरण आमच्या समोर आहेत. एक प्रभू येशू ख्रिस्ताचं उदाहरण आहे.
जो बाप्तिस्मा घेत्या वेळेस प्रार्थना करत आहे. एक पावलाचं उदाहरण आहे. बाप्तिस्मा घेण्याच्या अगोदर तो आम्हाला प्रार्थना करताना दिसत आहे प्रियांनो. असे काही उदाहरणं ज्यावेळेस आम्ही नवीन करारामधून पाहतो त्यावेळेस आम्हाला समजतं प्रियांनो की बाप्तिस्मा हा एक खूप महत्वाचा आणि एक गंभीर विधी आहे. आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याला सहज घेत नाही. आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या विधीची सुरुवात किंवा बाप्तिस्मा हे देवाने कशा प्रकारे माझ्या समोर दिलेलं आहे आणि मला प्रार्थनापूर्वक ह्यामध्ये उतरणं आवश्यक आहे. जुने करारचे अनेक उदाहरणं तुमच्या आणि माझ्या समोर आहे प्रियांनो. बघा ना, शाऊल कशा प्रकारे पहिले शमूएल 13वा अध्याय, 14वा अध्याय आणि 15वा अध्याय, तिन्ही अध्यायांमध्ये तो चुकला. 13व्या अध्यायामध्ये तो कशा प्रकारे स्वतःहून शमूएलाची वाट न पाहता तो त्या अर्पण चढवण्यासाठी गेला, ती विधी पूर्ण करण्याकरिता गेला आणि देवाचं मन उडालं त्याच्यापासून. देवाने शमूएलाला सांगितलं की मी याला झुगारलेला आहे. एक विधी है ना, स्वतःच्या मनाने करायला गेला, देवाच्या मनाने नाही, स्वतःच्या मनाने. त्या ठिकाणी देवाने त्याला नापसंत केलं आणि दाविदाला त्याच्या ठाई त्यावेळेस त्याची निवड केली प्रियानो. म्हणून प्रभू तुम्हाला आणि मला सहाय्य करो. आम्हाला प्रभू शिकवतो की प्रभूची प्रार्थना आम्हाला हे दाखवते की प्रभू त्या विधीप्रत गंभीर आहे. दुसरी गोष्ट, ती प्रार्थना मला हे दाखवतं प्रियांनो की तो म्हणाला आता हे सर्व धर्मचारण पूर्ण करायचं आहे. याचा अर्थ असा आहे, प्रभू प्रार्थना करत आहे कारण त्याला ठाऊक आहे कार्य पूर्ण होणं आवश्यक आहे प्रियांनो. प्रभू तुमचं आणि माझं देखील सहाय्य करो. हे कार्य प्रभूने ज्या ज्या जबाबदाऱ्या तुमच्यावर आणि माझ्यावरती सोपवलेल्या आहेत ते पूर्ण करण्याकरिता तुम्हाला आणि मला प्रार्थनेची आवश्यकता आहे. एक आत्मिक उदाहरण म्हणून प्रभू तुमच्या आणि माझ्या समोर याची नोंद ठेवलेली आहे प्रियांनो. आणि चौथी गोष्ट त्या ठिकाणी की कशा प्रकारे प्रभू ती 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 प्रार्थना करत असताना दाखवतो की कशा प्रकारे मी जगाच्या समोर माझी ओळख कशा प्रकारे ठेवावी. आणि ज्यावेळेस योहान ती ओळख ठेवत आहे, देवाचा कोकरा आहे, त्यावेळेस प्रभू किती प्रार्थनापूर्वक त्या ओळखीच्या अधीनतेत राहून तो ती प्रार्थना करत आहे. प्रभू तुमचं आणि माझं सहाय्य करो. या प्रार्थनेचं उत्तर काय भेटलं कुठं आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो, स्वर्ग उघडण्यात आलं. प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर हे स्वर्ग उघडणं आहे प्रियानो. ज्यावेळेस ती प्रार्थना देवाच्या पित्याच्या इच्छेप्रमाणे आम्ही करतो प्रियानो, त्यावेळेस स्वर्ग उघडण्यात येतं. तेच तिथं पुढे सांगितलेले, आणि आकाश उघडले प्रियानो. याचा अर्थ जे मार्ग बंद होते है ना, ते कशा प्रकारे उघडण्यात आलेलं आहे. म्हणून प्रभू म्हणाला, मागा म्हणजे तुम्हाला मिळेल है ना, ठोका म्हणजे उघडण्यात येईल. प्रार्थनेचं उत्तर आम्हाला उघडताना पाहायला मिळतं. पेत्र पण ज्यावेळेस प्रार्थना करत होता, कशा प्रकारे उघडण्यात आलेले आहेत. काय उघडण्यात आलं? कैदेमध्ये होता, मंडळी आतमध्ये प्रार्थना करत होती प्रेषितांच्या कृत्यांमध्ये, ती दारं उघडण्यात आली प्रियानो, है ना. अजून ज्यावेळेस आम्ही पुढं पाहतो, अनेक गोष्टी प्रभू आम्हाला शिकवतो की ज्या ज्या वेळेस प्रियांनो प्रार्थना करण्यात आल्या त्या त्यावेळेस उघडण्यात आलेलं आहे. जुन्या करारामध्ये अलीशाच्या बाबतीत गेहजी है ना, त्याचे डोळे बंद होते, आत्मिक दृष्टी बंद झाली होती. अलीशा प्रार्थना करतो की देवा याचे डोळे उघड, जेणेकरून तो हे सैन्य पाहू शकेल, आणि त्याचे डोळे उघडण्यात येतात. प्रभू तुमचं आणि माझं देखील सहाय्य करो प्रियांनो. प्रार्थनेचं उत्तर हेच आहे की प्रभू तुमचे आणि माझे मार्ग उघडतो, स्वर्ग उघडतो प्रियांनो. पुढे असं सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आत्म्याने प्रकटीकरण दिलं, कबुतरासारखं देह रूपाने त्याच्यावरती उतरलेलं आहे, त्याच्या आतमध्ये नाही गेला पवित्र आत्मा, कारण तो पहिल्यापासूनच पवित्र देव आहे. त्याच्यावरती याचा अर्थ त्रैक देवाची त्या ठिकाणी मान्यता पाहायला मिळते. प्रभू येशू ख्रिस्त आहे, देव जो बाप आहे आणि पवित्र आत्मा देखील त्या ठिकाणी आहे. मग आकाशाचं उघडणं, दुसरी गोष्ट आत्म्याचं प्रगटीकरण, आत्म्याची मान्यता आम्हाला पाहायला मिळते. ती पण कशी आहे? विजिबल आहे, दिसत आहे, दिसला त्या ठिकाणी. आणि शेवटली त्या ठिकाणी सुंदर उत्तर भेटलेलं आहे, हा माझा पुत्र आहे आणि ह्याच विषयी मी काय आहे, संतुष्ट आहे. याचा अर्थ प्रभूची प्रार्थना ही मान्य करण्यात आली आणि स्वर्गाने त्याच्याबद्दल साक्ष दिली. प्रार्थना करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये फक्त त्याला प्रार्थनेचं उत्तर भेटेल एवढंच नाही, परंतु त्याच्या साक्षीबद्दलची चांगली साक्ष, त्याच्या जीवनाबद्दलची चांगली साक्ष स्वर्ग त्याच्याबद्दल देईल. बघा प्रियांनो, प्रभूकडे देवाकडे प्रार्थना केल्याने देव तुमची आणि माझी काय साक्ष आहे ही जगाच्या समोर देतो, सर्वांच्या समोर देतो. या ठिकाणी तो असा म्हणलेला आहे बघा, उत्तर काय आलेलं आहे? तू माझा पुत्र मला परमप्रिय आहे. म्हणजे पुत्राला साक्ष दिली. तुम्ही मत्तय आणि मार्क वाचा, तिथं सांगितलेलं आहे हा माझा पुत्र, म्हणजे इतरांना दिलेली साक्ष आहे प्रियांनो. ज्यावेळेस प्रार्थनेचं उत्तर आम्हाला भेटतं, प्रभू त्या व्यक्तीची साक्ष जगासमोर आणि त्या उत्तराची साक्ष प्रभू आम्हाला देखील देतो. हे वचन समजण्यास प्रभू तुम्हाला आणि मला सहाय्य करो. प्रार्थनाशील असणारे, विश्वासणारे, गंभीर असावे. प्रभू देखील ह्या विधी प्रत गंभीर होता.